सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. भूगोल इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि भूगोल हा विषय कला शाखा आणि विज्ञान शाखा या दोन्ही शाखांना आहे. या विषयातील आपण प्रकरण क्रमांक 7 हिंदी महासागर तळरचना आणि सामरिक महत्त्व या प्रकरणावरील स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकात प्रकरण संपल्यानंतर जे प्रश्न दिलेले आहेत, म्हणजे स्वाध्याय दिलेला आहे, त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे स्वाध्यायामधील प्रश्न क्रमांक पहिला, साखळी पूर्ण करा. जोड्या लावासारखा प्रश्न आहे. अ ब अ आ ई असे तीन गट दिलेले असतात. अ गट लिहून घ्यायचा आणि मग आ आणि ई गटातल्या जोड्या किंवा त्याचे योग्य शब्द समोर लिहायचे. अ गटामध्ये बाबी दिलेल्या आहेत पॅसिफिक, छागोस, अश्मोर, होर्मुझ आणि आ गटामध्ये क्रिसमस, अटलांटिक महासागर, मालदीव, मलाक्का. ई गटामध्ये बाब एल मांदेब, लक्षद्वीप, हिंदी, कोकोस. आता याची आपण साखळी पूर्ण करूया. क्रमांक 1 पॅसिफिक, त्याची जोडी किंवा संबंध आहे साखळी पूर्ण करताना अटलांटिक महासागर, हिंदी, हिंदी महासागर किंवा सर्व महासागर. 2 छागोस, मालदीव, लक्षद्वीप म्हणजेच सर्व जलमग्न पठारी स्थानं आहेत ती. तिसरं अश्मोर, क्रिसमस, कोकोस सर्व ऑस्ट्रेलियाजवळची महासागरी बेटं आहेत ती. 4 होर्मुझ, मलाक्का, बाब एल मांदेव हे सर्व सामुद्रधुनींची नावं आहेत. अशा प्रकारे आपण साखळी पूर्ण केली. प्रश्न क्रमांक दुसरा, भौगोलिक कारणे लिहा. 1. हिंदी महासागरातील बंगालच्या उपसागरीय भागात क्षारता कमी आहे. 2. हिंदी महासागराचा पूर्व किनारपट्टीचा भाग भूकंप प्रवण क्षेत्रात येतो. 3. दक्षिण हिंदी महासागरात ग्यायरची म्हणजे चक्राकार प्रवाहाची निर्मिती होते. नंतर 4. उत्तर हिंदी महासागराच्या विषुववृत्तीय भागात मान्सूनपूर्व काळात तापमान उच्च असते. आपण कारण स्पष्ट करूया. भौगोलिक कारणे लिहा. क्रमांक 1, हिंदी महासागरातील बंगालच्या उपसागरातील क्षारता कमी आहे. उत्तर, सर्वसाधारणतः सर्व सागरांची सरासरी क्षारता ही 35% इतकी असते. हिंदी महासागराची सरासरी क्षारता ही इतकीच आहे. मात्र ही क्षारता संपूर्ण महासागर क्षेत्रात सारखी नसते. त्याला अनेक स्थानिक घटक कारणीभूत असतात. हिंदी महासागराचाच एक भाग असलेल्या बंगालचा उपसागर बंदिस्त आहे, त्यामुळे सागरी प्रवाहांचा फारसा प्रभाव तेथे पडत नाही.
विशिष्ट भौगोलिक परिस्थितीमुळे तेथील आकाश नेहमी ढगाळ असते व तेथे कमी बाष्पीभवन होते. त्याशिवाय भारतीय उपखंडातील गंगा, पद्मा, ब्रह्मपुत्रा, महानदी, गोदावरी, कृष्णा, कावेरी या नद्यांचा विसर्ग बंगालच्या उपसागरात होतो. त्यामुळे प्रचंड प्रमाणात गोड्या पाण्याचा पुरवठा होतो. या सर्व नद्या बारमाही असल्याने हा गोड्या पाण्याचा पुरवठा वर्षभर होतो. नैऋत्य मान्सूनमुळे या भागात वाऱ्यांचा व पावसाचा प्रभाव पडतो. या विविध कारणांमुळे हिंदी महासागरातील बंगालच्या उपसागराची क्षारता कमी आहे. भौगोलिक कारणे लिहा. क्रमांक 2. हिंदी महासागराच्या पूर्व किनारपट्टीचा भाग भूकंप प्रवण क्षेत्रात येतो. उत्तर, हिंदी महासागराच्या पूर्व भागातील सागरतळ हा भारत, ऑस्ट्रेलिया म्हणजेच इंडो ऑस्ट्रेलियन आणि पॅसिफिक भूपट्टांच्या सीमेवर आहे. म्हणूनच हिंदी महासागरातील सुंदा व ओब या प्रमुख सागरी गर्ता याच पट्ट्यात आढळतात. या दोन भूपट्टांच्या हालचालींमुळे येथे सतत लहान मोठे भूकंप होतच असतात. म्हणून हिंदी महासागराचा पूर्व भाग भूकंप प्रवण क्षेत्रात येतो. भौगोलिक कारणे लिहा. क्रमांक 3. दक्षिण हिंदी महासागरात ग्यायरची म्हणजे चक्राकार प्रवाहाची निर्मिती होते. उत्तर, तापमान, क्षारता, घनता, पृथ्वीचे परिवलन आणि वारे यामुळे सागरी प्रवाह निर्माण होतात. हे प्रवाह प्रामुख्याने विषुववृत्तावर व्यापारी वाऱ्यांच्या प्रभावाखाली असल्याने ते पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत असतात. पश्चिमेकडे हे वारे खंडाला अडल्यावर ते खंडाला अनुसरून उत्तरेकडे व दक्षिणेकडे किनाऱ्याजवळून वाहतात. पुढे हे प्रवाह प्रतिव्यापारी वाऱ्यांच्या प्रभावाखाली येऊन पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत असतात. आता ही आकृती आहे हिंदी महासागरातील सागरी प्रवाहाची. ही आकृती तुम्ही काढायची आहे. हे समुद्र प्रवाह आणि प्रचलित वारे, हिंदी महासागरातील सागरी प्रवाह उन्हाळ्यातील, हिवाळ्यातील, ही आकृती इथं काढणं गरजेचं आहे. पुढे पूर्वेकडील खंडांना हे प्रवाह अडल्यावर ते पुन्हा किनाऱ्याजवळून उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे वाहून आपल्या मूळ प्रवाहास मिळतात. अशा प्रकारे हा चक्राकार आकृतिबंध पूर्ण होतो. वरील आकृतीत हा चक्राकार आकृतिबंध दाखवला आहे. दक्षिण गोलार्धातील हिंदी महासागरात हे चक्राकार प्रवाह स्पष्टपणे दिसतात. मोझांबिक प्रवाह, अगुल्हास प्रवाह व पश्चिम ऑस्ट्रेलियन प्रवाह यांचे मिळून एक चक्र पूर्ण होते. हिंदी महासागर हा उत्तरेकडे बंदिस्त आहे. त्यामुळे उत्तर गोलार्धातील हिंदी महासागरातील प्रवाहांवर ऋतूनुसार वाहणाऱ्या मान्सून वाऱ्यांचा प्रभाव दिसून येतो.
भौगोलिक कारणे लिहा. क्रमांक 4, उत्तर हिंदी महासागराच्या विषुववृत्तीय भागात मान्सूनपूर्व काळात तापमान उच्च असते. उत्तर, मान्सूनपूर्व काळात म्हणजे मे जून महिन्यात 21 जून हा अयनदिन जवळ येत असतो, तेव्हा हिंदी महासागराच्या उत्तर भागात संपूर्ण भारतीय उपखंडाच्या द्वीपकल्पीय भागात सूर्यकिरणे लंबरूप असल्याने सर्वाधिक सौरतापही मिळतो. या काळात दिनमानही मोठे व रात्रीचा कालावधी लहान असल्याने सर्वाधिक वेळ सौरताप मिळतो. या सर्व कारणांमुळे उत्तर हिंदी महासागराच्या विषुववृत्तीय भागात मान्सूनपूर्व काळात तापमान उच्च असते. प्रश्न क्रमांक 3, टिपा लिहा. 1. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील भूखंड मंचाची रुंदी. 2. हिंदी महासागरातील खनिज संसाधने. 3. हिंदी महासागरातील सागरी प्रवाह. आणि 4. हिंदी महासागरातील खनिज तेल आणि नैसर्गिक वायू यांची उपलब्धता. आपण भौगोलिक टिपा लिहूया. क्रमांक 1, अरबी समुद्र व बंगालच्या उपसागरातील भूखंड मंचाची रुंदी. उत्तर, अरबी समुद्र व बंगालचा उपसागर हे हिंदी महासागराचे उत्तरेकडील विभाग आहेत. या दोन ठिकाणी भूखंड मंच म्हणजे समुद्रबूड जमिनीची वेगवेगळी वैशिष्ट्ये आढळतात. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील म्हणजेच अरबी समुद्रातील भूखंड मंच विस्तीर्ण आहे. या तुलनेने भारताच्या पूर्व किनाऱ्यावरील म्हणजे बंगालच्या उपसागरातील समुद्रबूड जमीन म्हणजेच भूखंड मंचाची रुंदी कमी आहे. मात्र गंगा नदीने आपल्या मुखाशी त्रिभुज प्रदेश निर्माण केल्याने तेथे तुलनेने रुंद भूखंड मंच आढळतो. ही आकृती पहा, अरबी समुद्रातील भूखंड मंच दाखवलेला आहे हा असा सूचीमध्ये चिन्ह करून, आणि बंगालच्या उपसागरामध्ये हा अरबी समुद्रातील आहे आणि बंगालच्या उपसागरामधील हा आहे. हा दोन्ही भूखंड मंच दाखवलेले आहेत. इथे काळा, इथे हा जो काळा आहे तो बंगालच्या उपसागरातील आणि हा रेषेने दाखवलेला अरबी समुद्रातील. टिपा लिहा. क्रमांक 2, हिंदी महासागरातील खनिज संसाधने. उत्तर, हिंदी महासागरात अनेक क्षेत्रात समुद्रबूड जमीन किंवा भूखंड मंच आहेत. भूपृष्ठावरील अपक्षरणकारकाद्वारे वाहून आणलेल्या अवसादांचे संचयन या भूखंड मंचावर सातत्याने होत आहे. या अवसादांचे थरावर थर साचून त्यातून स्तरित खडकांची निर्मिती झाली आहे.
जीवाश्म इंधनाचे भविष्यातील स्रोत म्हणून ही क्षेत्रे अतिशय महत्त्वाची आहेत. याशिवाय हिंदी महासागराच्या सागरतळावर 9 प्रमुख खोरी असून अवसादांचे अंतिम संचयन याच सागरतळावर होत असते. महासागरातील मैदानांवर अनेक धातूंच्या खड्यांचे संचयन होत असते. असे खडे मँगेनीज, निकेल, तांबे व कोबाल्ट खनिजाचे स्रोत बनू शकतात. याशिवाय हिंदी महासागराच्या तळावर इल्मेनाइट, कथील, थोरियमयुक्त वाळू, टिटॅनियम अशा अनेक खनिजांचे साठेही उपलब्ध आहेत. आंतरराष्ट्रीय सागरतळ प्राधिकरणाने हिंदी महासागरातील 2 दशलक्ष चौरस किमी इतके क्षेत्र बहुधात्विक खड्यांच्या संशोधन व उत्खननासाठी भारताला प्रदान केले आहे. टिपा लिहा क्रमांक 3. हिंदी महासागरातील सागरी प्रवाह. उत्तर. प्रवाहांचे सर्वसाधारण चक्र हे उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तर दक्षिण गोलार्धात घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने असते. मात्र हिंदी महासागरातील सागरी प्रवाहांवर नियतकालिक मोसमी वाऱ्यांचा प्रभाव ठळकपणे जाणवतो. उन्हाळ्यात नैऋत्य मान्सून वाऱ्यांमुळे विषुववृत्तीय प्रवाह घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने वाहतात आणि तांबडा समुद्र, अरेबियाचा आग्नेय किनारा, भारतीय किनारा, श्रीलंकेला वळसा घालून बंगालचा उपसागर या मार्गाने जाऊन चक्र पूर्ण होते. हिवाळ्यात ईशान्य मान्सून वाऱ्यामुळे हा प्रवाह पूर्णतः विरुद्ध दिशेने वाहतो. या प्रवाहाची सुरुवात बंगालच्या उपसागरात होते आणि श्रीलंकेला वळसा घालून भारताची पश्चिम किनारपट्टी, पाकिस्तान, अरेबिया यांना अडून दक्षिणेकडे वळतो. ही आकृती आहे पहा हिंदी महासागराच्या सागरी प्रवाहाची. हिंदी महासागरातले हे सागरी प्रवाह आहे उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये समुद्र प्रवाह प्रचलित वारे. ही आकृती पण काढा. टिपा लिहा क्रमांक 4. हिंदी महासागरातील खनिज तेल आणि नैसर्गिक वायू यांची उपलब्धता. उत्तर. जगातील सागरी क्षेत्रातून होणाऱ्या एकूण खनिज तेल उत्पादनापैकी 40% खनिज तेलाचे उत्पादन किंवा उत्खनन हिंदी महासागरातून होते. हिंदी महासागराचा भाग असलेल्या पर्शियन आखातात वसलेल्या Saudi Arabia, Iraq, Iran, Qatar, संयुक्त अरब इमिरात, ओमान, एडनच्या आखाताजवळील येमेन, अरबी समुद्रातील भारताचे मुंबई हाय, पश्चिम ऑस्ट्रेलियाचे तटीय क्षेत्र हे सर्व प्रदेश खनिज तेलाची व नैसर्गिक वायूंची समृद्ध क्षेत्रे असून तेथून खनिज तेलाचा व नैसर्गिक वायूंची मुबलक पुरवठा होत असतो.
पर्शियन आखातातील होर्मुझची सामुद्रधुनी ही मध्यपूर्वेतील तेलाच्या वाहतुकीचा मुख्य मार्ग आहे. जागतिक तेल निर्यातीपैकी 30% तेलाची निर्यात या सामुद्रधुनीतून होते. प्रश्न क्रमांक चौथा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. व्यापार आणि सागरी मार्गाच्या दृष्टीने हिंदी महासागराचे महत्त्व अधोरेखित करा. 2. हिंदी महासागरातील भारताचे स्थान लक्षात घेता त्याच्या सामरिक महत्त्वाचे विवेचन करा. 3. हिंदी महासागराचे खालील मुद्द्यानुसार वर्णन करा. अ. सागरी गर्ता, ब. सागरी मैदान, क. सागरी रांगा, ड. सागरी प्रवाह. आपण सविस्तर उत्तर लिहिणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला, व्यापार व सागरी मार्गाच्या दृष्टीने हिंदी महासागराचे महत्त्व अधोरेखित करा. उत्तर, हिंदी महासागराच्या सीमा व विस्तार निश्चित करणाऱ्या आफ्रिका, आशिया व ऑस्ट्रेलियातील अनेक देशात किंवा प्रदेशात युरोपियनांनी आपापल्या वसाहती वसावल्या. या वसाहतींशी नित्यनियमाने चालू असणाऱ्या व्यापारासाठी हिंदी महासागराचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले आहे. या महासागरात अनेक किनारी व महासागरी बेटे असून आंतरराष्ट्रीय व्यापार व वाहतूक मार्गासाठी हे महत्त्वाचे थांबेही ठरले. तसेच दुसऱ्या महायुद्धानंतर व प्रामुख्याने शीतयुद्धकालीन कालखंडात हिंदी महासागराचे महत्त्व आणखीनच वाढले. अनेक महासत्तांनी आपापले स्थान बळकट करण्यासाठी व व्यापार वाहतूक मार्गावर वर्चस्व राखण्यासाठी कुरघोडी करण्याचे एक व्यासपीठ म्हणून हिंदी महासागराचा वापर केला. सध्या या तीन खंडातील अनेक देशांची अर्थव्यवस्था ही पूर्णतः हिंदी महासागराशीच निगडित आहे. याच महासागरात आंतरराष्ट्रीय व्यापाराने गजबजलेल्या होर्मुझ, बाब अल मांदेब आणि मलाक्का या तीन सामुद्रधुनी आहेत. जगातील एकूण खनिज तेल व नैसर्गिक वायूच्या सागरी क्षेत्रातील उत्पादनापैकी 40% उत्पादन हिंदी महासागरातून होते, तर 30% वाहतूक ही एकट्या होर्मुझच्या सामुद्रधुनीतून होते. आशियाई देशांचा परस्पर व्यापार, आशिया पॅसिफिक देशांचा सहकार्यात्मक व्यापार, आफ्रिकेचा पॅसिफिक महासागरीय देशांशी व्यापार आणि युरोप व आग्नेय आशिया यांचा व्यापार हा पूर्णतः हिंदी महासागरावरच अवलंबून आहे. खनिज तेलाव्यतिरिक्त या हिंदी महासागरातच मँगेनीज, कोबाल्ट, निकेल, तांबे, कथील, टिटॅनियम, थोरियमयुक्त वाळू यांचे साठे आहेत. हिंदी महासागरातच Comoro, Madagascar, Maldives, Mauritius, Seychelles व श्रीलंका ही सहा द्वीपराष्ट्रे असून त्यांचे संपूर्ण अस्तित्व व आर्थिक हित हिंदी महासागरावरच अवलंबून आहे.
याशिवाय अनेक देशांचे हवामान, पर्यावरण, परिसंस्था, अर्थव्यवस्था, व्यापार, पर्यटन व्यवस्था, प्रमुख व्यापारी मार्ग व व्यापाराच्या संधी या हिंदी महासागराशी निगडीत आहेत. दक्षिण व आग्नेय आशियाची संपूर्ण अर्थव्यवस्थाच मान्सून हवामानाशी निगडीत असून मान्सून हवामानावरही हिंदी महासागराचाच प्रभाव पडतो. थोडक्यात, जगातील तीन प्रमुख खंडे, सर्वाधिक लोकसंख्येची राष्ट्रे, सर्वाधिक खनिज तेल व नैसर्गिक वायूचा व्यापार, प्रमुख सागरी मार्ग, सामरिक महत्त्व असणारी अनेक बेटे व द्वीपराष्ट्रे या सर्वांमुळे हिंदी महासागर अत्यंत महत्त्वाचा महासागर ठरतो. प्रश्न क्रमांक 2, सविस्तर उत्तर लिहायचे. हिंदी महासागरातील भारताचे स्थान लक्षात घेता त्याच्या सामरिक महत्त्वाचे विवेचन करा. उत्तर, युरोपीय देशांचा भारतासह अनेक आशियाई व आफ्रिकी देशांशी जसजसा संपर्क वाढला तसतसे हिंदी महासागराचे महत्त्व वाढू लागले. 19-20व्या शतकात अनेक आफ्रिकी व आशियाई देशात युरोपियनांच्या वसाहती होत्या. त्यातील बहुतेक वसाहतींना प्रामुख्याने दुसऱ्या महायुद्धानंतर स्वातंत्र्य मिळाले. भारतही 1947 साली स्वतंत्र झाला आणि आपली स्वतंत्र राजकीय व आर्थिक वाटचाल सुरू करू लागला. हिंदी महासागरी क्षेत्रातही तेव्हा बरेच बदल घडून येत होते. दुसऱ्या महायुद्धानंतर विशेषतः शीतयुद्ध काळात महासत्तांसाठी हिंदी महासागर हे एक प्रकारे कुरघोडी करण्याचे व आपले राजकीय, आर्थिक, लष्करी ताकद आजमावण्याचे व्यासपीठच ठरू लागले. अशा परिस्थितीत हिंदी महासागरात अत्यंत मध्यवर्ती स्थान प्राप्त झालेल्या भारताने काही निश्चित ठोस भूमिका घेऊन आपले राजकीय व आर्थिक हित जपण्यासाठी पुढाकार घेणे आवश्यक आहे. हिंदी महासागरातील भारताचे सामरिक महत्त्व पुढील मुद्द्यांद्वारे अधिक स्पष्ट होईल. 1. भारताचे भौगोलिक स्थान व हिंदी महासागर. हिंदी महासागरात भारताला मध्यवर्ती स्थान लाभले आहे. हिंदी महासागराचा भारताचे, भारतीय उपखंडाचे हवामान यावर खूप प्रभाव पडतो. मोसमी हवामान, मोसमी वाऱ्यांची निर्मिती व त्याद्वारे विकसित झालेल्या भारताची कृषीप्रधान अर्थव्यवस्था हिंदी महासागरावरच अवलंबून आहे. दुसरा मुद्दा, भारताचे सामरिक महत्त्व, राष्ट्रीय हित व हिंदी महासागर. दुसऱ्या महायुद्धानंतर शीतयुद्ध व नंतरच्या काळात महाशक्तींच्या हिंदी महासागरात हालचाली वाढल्या व एकमेकांवर कुरघोडी करण्याचे प्रयत्न सतत चालू झाले. मात्र अशा परिस्थितीत मध्यवर्ती स्थान असलेल्या भारताने आपले राष्ट्रीय हित जपण्यासाठी आक्रमक भूमिका घेणे क्रमप्राप्तच आहे. भारतासह अनेक देशांचा व्यापार, आर्थिक व व्यापारी संबंध, खनिज तेल वाहतूक आणि महासत्तांची कुरघोडी वाढू नये म्हणून हिंदी महासागरात शांतता राखणे ही भारताची जबाबदारी आहे.
क्रमांक 3चा मुद्दा, भारताचे आर्थिक हित व हिंदी महासागर. भारताची खनिज तेलाची आयात हिंदी महासागरातील शांती व स्थैर्यावर अवलंबून आहे. त्याशिवाय भारताला विशाल सागरी किनारा तसेच विस्तृत आर्थिक क्षेत्रही या महासागरात लाभले असून या आर्थिक क्षेत्रातून विविध खनिजे, खनिजपूरक वाळू व खडे मिळवण्याचे अधिकार भारताकडे आहेत. भारताचा पूर्वेकडील देशांशी व्यापारही वाढत आहे. क्रमांक 4, हिंदी महासागरातील आपले महत्त्व अबाधित राखण्यासाठी भारताचे प्रयत्न. भारताच्या राजकीय, राष्ट्रीय व आर्थिक हितांना बाधा पोहोचू नये यासाठी सर्व हिंदी महासागरीय देशांशी सलोखा राखणे व परस्पर सहकार्य, विश्वास व संरक्षणाची काळजी घेणे ही भारताची गरज व जबाबदारी आहे व भारताने आपले परराष्ट्र धोरणही त्याचप्रमाणे राबवले आहे. या परराष्ट्रीय धोरणाचाच एक भाग म्हणून हिंदी महासागरातील देशांमध्ये उद्भवलेल्या काही राजकीय, आर्थिक समस्यांमध्ये भारताने मदतीचा हात वेळोवेळी दिला आहे. इतकेच नव्हे तर काही प्रसंगी आग्रही व आक्रमक भूमिका घेत लष्करी सहकार्यही दिले आहे. भारताच्या परराष्ट्र धोरणात आता हिंदी महासागर हा अग्रक्रम असून पूर्वेकडे पहा या धोरणातून आग्नेय आशिया व पॅसिफिक देशांशी सहकार्य वाढवण्यास अग्रक्रम दिला आहे. तिसरा दीर्घोत्तरी प्रश्न, हिंदी महासागराचे पुढील मुद्द्यानुसार वर्णन करा. 1. सागरी गर्ता, सागरी मैदान, सागरी रांगा, सागरी प्रवाह. उत्तर, दिलेल्या मुद्द्यानुसार हिंदी महासागराचे वर्णन पुढील प्रमाणे. क्रमांक 1, हिंदी महासागरातील सागरी गर्ता. सागरी गर्ता ही सागरतळावरील अतिखोल तळ किंवा दरी असते. हिंदी महासागरात पूर्व भागात अशा गर्ता आढळतात. या गर्ता प्रामुख्याने भारत, ऑस्ट्रेलिया आणि पॅसिफिक भूपट्टांच्या सीमेवर आढळतात. जावा सुमात्रा बेटांजवळ सुंदा ही हिंदी महासागरातील सर्वात खोल गर्ता असून ती 7450 मीटर खोल आहे. आग्नेय हिंदी महासागरात ओब ही दुसरी सागरी गर्ता असून तिची खोली 6875 मीटर आहे. भूपट्टांच्या सीमेवर या गर्ता असून हा भूकंप प्रवण प्रदेश आहे. दुसरा मुद्दा, सागरी मैदान किंवा महासागरीय खोरे. सागरतळावरील सपाट भागास महासागरीय खोरे म्हणतात. भूपृष्ठांवरून विविध कारकांनी केलेल्या अपक्षरणामुळे निर्माण झालेल्या अवसादांचे संचयन अंतिमतः या खोऱ्यामध्ये होते. हिंदी महासागरात अशी 9 खोरी आढळतात. या 9 खोऱ्यांच्या तळांवर मँगेनीज, तांबे, कोबाल्ट अशा अनेक महत्त्वाच्या खनिजांचे वाळू, खडे या स्वरूपात संचयन झाले असून त्यामुळे हिंदी महासागरी मैदाने आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहेत.
तिसरा मुद्दा, हिंदी महासागरातील जलमग्न पर्वतरांगा. हिंदी महासागरात अनेक जलमग्न पर्वतरांगा असून या रांगा विस्तीर्ण सागरतळाच्या खोलगट भागांना विलग करतात. मध्य हिंदी महासागरीय पर्वतरांग ही सोमाली द्वीपकल्पाजवळील एडनच्या आखातापासून मादागास्कर बेटाच्या पूर्वेपर्यंत विस्तारली आहे. या ठिकाणी ही रांग दोन शाखात विभागली जाते. त्यातील एक शाखा म्हणजे नैऋत्य हिंदी महासागरीय जलमग्न पर्वतरांग, तर दुसरी शाखा म्हणजे आग्नेय पर्वतरांग होय. आग्नेय पर्वतरांग शाखा अनेक ठिकाणी विभंगली असून त्याच्या अनेक समांतर रांगा दिसून येतात. हिंदी महासागरातील दुसरी महत्त्वाची जलमग्न पर्वतरांग म्हणजे 90 पूर्वरांग होय. 90 पूर्व रांग होय. ही रांग अंदमान निकोबार बेटांच्या पश्चिमेस असून ती दक्षिणोत्तर दिशेस पसरली आहे. 90 पूर्व रांग ही दक्षिणेस आग्नेय पर्वतरांगेस मिळते. ही पर्वतरांग 90 अंश पूर्व रेखावृत्तावर असल्याने या पर्वतरांगेचे नाव 90 पूर्व रांग असे पडले आहे. 4. हिंदी महासागरातील सागरी प्रवाह. महासागरातील प्रवाह हे तापमान, क्षारता, घनता यातील फरकांमुळे तसेच व्यापारी, प्रतिव्यापारी, ध्रुवीय या ग्रहीय वाऱ्यामुळे निर्माण होतात. तसेच या प्रवाहावर पृथ्वीच्या परिवलनाचाही प्रभाव पडतो. सागरी प्रवाहामुळे तापमान व क्षारतेचे वहन होते. विषुववृत्ताच्या दक्षिणेकडील हिंदी महासागरात इतर महासागराप्रमाणेच सागरी प्रवाह वाहतात. मात्र उत्तरेकडील सागरी प्रवाहावर मान्सून वाऱ्याचा प्रभाव स्पष्ट दिसून येतो. उत्तरेकडील हिंदी महासागरातील प्रवाह हे तुलनेने क्षीण मान्सून वाऱ्यांच्या प्रभावाखाली किनाऱ्याला अनुसरून वाहतात. इतकेच नव्हे तर ऋतूप्रमाणे त्यांची दिशाही बदलते. उन्हाळ्यात हे प्रवाह घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तर हिवाळ्यात ते घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने वाहतात. प्रश्न क्रमांक 5वा शेवटचा, जगाच्या नकाशा आराखड्यात पुढील स्थाने भरा, नावे द्या व सूची तयार करा. 1 सुंदागर्ता, 2 दिएगो गार्सिया, 3 नैऋत्य मोसमी वारे, 4 अगुल्हास समुद्र प्रवाह, 5 पश्चिम ऑस्ट्रेलियन प्रवाह, 6 90 पूर्व रांग, 7 होर्मुझची सामुद्रधुनी आणि 8 चाबहार बंदर. आपण आता ही स्थानं नकाशात दाखवणार आहोत. सूची पण तयार केलेली आहे. आता पहा, या सूचीमध्ये दाखवलेली आहे सुंदागर्ता क्रमांक 1 इथे दाखवलेली आहे सुंदागर्ता क्रमांक 1.
1. क्रमांक 2ला आहे चिली पार्शिया. आता हे जे स्थान दाखवलेलं आहे क्रमांक 2चं इथे क्रमांक 2. नंतर 3ला दाखवलेलं आहे नैऋत्य मोसमी वारे 3, सगळे याच भागात आहेत पहा. इथे नैऋत्य मोसमी वारे इथे 3. नंतर 4 अगुल्ला समुद्र प्रवाह 4, हां. नंतर 5 पश्चिम ऑस्ट्रेलियन प्रवाह हा इथे 5वा. 6 90 पूर्व रांग इथे 6वा, इथे मध्ये अंक दिलाय. तर 7 होर्मुझची सामुद्रधुनी ती इथे आहे. नंतर 8 चाबहार बंदर ते आहे इथे, सामुद्रधुनीच्या खाली चाबहार बंदर. याच ठिकाणी हे सगळे स्थान दाखवलेली आहेत, ती व्यवस्थित पाहून घ्या आणि मग नकाशात दाखवा, सूची करा. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.